नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूर बाजारामध्ये. आजचा नेकनूरचा तुम्हाला लाईव्ह बैलांचा बाजारभाव दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व व्हिडिओला शेअर देखील करा. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या फेसबुक पेजला पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जर्सी नेमकंच कडदात करायला लागलेत. यांची 1,10,000 रुपये मालक सांगत आहेत. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करते. अंगाला लय बैल भारी आहेत, पण त्या व्हिडिओमध्ये येतेच नाही येत इतके खास काय सांगता येत नाही. समोर समोर बैल लय खास आहेत. व्यापारी यांचे किती
सांगा 1.15.
सांगायला? 1.15. नेमकंच कडदात आहेत का? 1.15 व्यवहारात समजा होईल कमी जास्त. <clears throat> सुट्ट्याचे 55. या जोडीचे काय सांगितले?
1.35.
1,35,000 या जोडीचे. ठीक. इकडच्या जोडीचे 1.25. सुट्ट्याचे नंबर सांगा.
91 34 44 79.
व्यापारी काय सांगितली बैलाची किंमत? किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली बैलाची? कोणाची कशाला विचारावं, आम्ही बैलाची विचारतो. तेच सांगितली 1.5. बर, झालेत ना? पाहता मित्रांनो, असा बाजार भरलाय सध्या.
नोट देऊ म्हणतो. नोट देऊ म्हणून असं मोकळा म्हणण्यापेक्षा नोट देऊ म्हणून.
पूर्ण गाईचा बाजार आहे इकडे मित्रांनो. व्यापारी काय सांगितली या बैलांची किंमत हो? त्या जोडीची किंमत काय सांगितली? 1.5. 5-7 जोड. या दोन जोड एक काय? ह्यांचे किती आहे? ह्यांचे किती आहे म्हणले? एकदा सुट्टा. त्या मधल्या घोऱ्याची, ते बाहेर काले
प्युअर येते ना.
80. सांगा नंबर सांगा, जे व्यापारी त्यांचा, व्यापारी जे आहेत त्यांचा नंबर सांगा ना कोणाचा तरी. हा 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 ठीक. बैल मालक काय सांगितले बैलाची किंमत? बैलाची किंमत 1.35. सगळे चालू आहेत ना? व्यापार आहे तुमचा? मोबाईल नंबर सांगा. हा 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 ठीक ठीक. बाया काय किंमत सांगितली गायची? 60.
तिला
गिर आहे का कांकरेच आहे? गिर मध्येच आहे ना?
ओरिजिनल गिर.
दुधाला कसं काय
4-4 लिटर क्लिअर चालू गेली.
सध्या? शेतकरी का व्यापारी तुम्ही? मोबाईल नंबर असला तर सांगा तुमचा. हा पाहताय मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, पेजवर पाहत असाल तर फॉलो करा, व्हिडिओला शेअर मात्र करायला विसरू नका. बाबूराव कोटेकर यांनी आज बैल आणलेले तिथं, भाव वगैरे घेऊया आपण आता.
दाढी केली पाहिजे.
आले आले.
बाबूराव शिवाय हे कुठेच नाही.
काय सांगितले बाबूराव यांची?
1.5.
1.5. पाहता मित्रांनो, 1,05,000 किंमत सांगाय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मोठाले झाड बैलांचं
1.75.
1.75.
मोठे 5 टनाची गॅरंटी.
5 टनाची गॅरंटी. काढा बरं ह्यांना बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर बाहेर काढ, बाहेर काढ. सारखा जरा मामा. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहेत, 5 टनाच्या बोलीत. 1,75,000 किंमत सांगत आहेत. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होऊन जाईल.
हॅलो. पैसा.
सुट्ट्याचे किती?
तिचे 70,000.
इकडच्याचे 65,000.
तिचे 65.
बरं, ह्या जोडीचे? ह्यांचे किती?
1.35.
1.35. पलीकडचे?
एकाचे 55.
पलीकडचे?
33.
आणि ते गावरान?
ते 55 फिक्स.
सांगा नंबर.
88 06 43 86 57.
ठीक. पुन्हा आलेत बैल?
बैल आपल्याकडे सर.
काय सांगितले बहिणचे?
1.55.
गावरान 1,55,000.
55,000.
आणि लय किंमत होईल की हो त्यांच्या मानाने त्यांना? त्यांच्या मानाने किंमत जास्त होईल त्यांना.
एकट्याला 70,000ला मागायची अलीकडे.
अलीकडच्याला म्या कसं वळी केलं?
तेच म्हणलं ना, तुमचं बरोबर आहे, लय किंमत सांगायची ते. सोडून एकटा 70,000ला मागायची.
कोणत्या गावचे?
काय सांगू?
कळसंबरचे. शेतकरी आहेत का व्यापार असतो आपला?
शेतकरी.
शेतकरी सर. ठीक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळ वाघमारे. 9579 48 46 37.
बरं, कितीपर्यंत आले तर द्यायचे?
1.40 पर्यंत.
1.40 पर्यंत. दातावर
जाताना जुळलेली.
जुळलेत. बर.
काय नाही.
कुणाचे जर्सी? काय सांगितले?
80,000.
80,000. शेतीतच हाणलेले असतील.
शेती शेती.
बर. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
नंबर सांगा असला तर.
मोबाईलच नाही सर माझा.
नाही चालतंय, काय अडचण नाही. कोणावाले बैल? काय सांगितले?
1,10,000.
1,10,000. दातावर?
दात हे चार दात, हे सहा दात.
4 दात 6 दात मध्ये. शेती कामाला पक्के गॅरंटीड आहेत.
शेती कामात फुल चालते.
कोणत्या गावचे आहेत?
खर्चून.
करचुंडीचे आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9545 917580.
कितीपर्यंत होते आणि काय?
ते 1 लाख लाखाच्या आसपास.
लाखाला किंवा लाखाच्या आतून होते ना थोडेफार. चालतं.
तुझं गाड गाडी मारली.
कोणाचे आहेत बैल? बैल कोणावाले तुम्ही? काय सांगितलं? किंमत काय सांगितली? 1.25 लाख. शेतकरी व्यापारी? शेतकरीत का व्यापारी म्हणलं? गाडीला चाललेली ऊसाच्या गाडीला वगैरे चालले? किती चाललेले?
2 वर्ष तुम्ही आणले. किती टनांनी चाललेले? 4.5 4.75. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा. त्यांचा व्हिडिओ तयार करा. काय नाही, 9673 0509 55.
हा. हा. अरे मैसूर फॅट व्यापारीच दिसना बाई. बैल जरा बरी आहेत पण व्यापारीच नाही किमती विचाराय. झाला का व्यवहार? झाला यांचा? किती झाला?
55.
55 का 85? एक दिला इकडचा 55,000 रुपयाला दिला का? शेतकरीत किंवा व्यापारीत घेणारे? शेतकरीच. तुमच्याकडे एक होता का? कोणत्या गावचे? हा, वांगी शिवणी मानकेश्वरचे आहेत का? बर बर बर, ठीक. पाहता मित्रांनो, सुट्टा बैल घेतलाय शेतकऱ्यांनी 55,000 रुपयाला. व्यवहार झालेला आहे. बरोबर. हा, किती त्यांची? सांग सांग ना किंमत सांग ना पहिले. हा सांग.
93 07 99 79 20.
हा. मामा किती यांची?
1.25 लाख.
1.25 लाख. नंबर सांगा.
हा,
नंबर सांगा ना असला तर.
97 63 53
97 63 53
88 39.
88 39. यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा मित्रांनो, कमी जास्त करते. कुणाचे आहेत पिल्ले? काय सांगितले मामा? किंमत काय सांगितली पिल्ल्याची? का घेतलेत तुम्ही?
नाही काय आणलं ते?
काय सांगितली किंमत? 55,000. शेतकरीत ना? पाहताय मित्रांनो, 55,000 रुपये किंमत सांगते. व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे का मामा? सांगा नंबर.
सांगता येणार नाही मला.
नाही येत सांगता? हो, काय अडचण. मामा किती यांचे? 1.15. नंबर सांगा.
98 22 00 12 98.
कुणावाले तरी? कुणाचा आहे? काय सांगितले? 40. नंबर सांग.
98 34 38 87 53.
नेकनूर बाजार टाक.
व्यापारी किती यांचे?
हा, त्यांची एकदा.
1.10. दातावर?
हा, 4 4.
दाताला? बर, नंबर सांगा.
93 70 13 46 47.
ठीक. जवार मोडीचे बैल लय मस्त आहे हे. दाबलेले नाहीत वाटतं अजून. शेतकऱ्याचे आहेत वाटतंय बैल. देतो कोणी शेतकरीच दिसना. पलीकडे म्हशीचा बाजार असतो मित्रांनो. व्यापारी किती या जोडीची किंमत?
95.
95. दातावर?
दात 4 10 6.
4 दात 6 दात. धरलेले आहेत पक्के?
हो, चालू फुल ओके, चालू.
पक्के चालू आहेत. पुढचे तुमचेच आहेत जर्सी, त्यांचे किती?
हो. 1,10,000.
1,10,000. नंबर सांगा.
98 23 61 00 28.
हा. ठीक. कोणावाले आहेत बैल? बैल कोणाचे आहेत? काय किंमत सांगितली?
त्यांची 1.90.
1.90.
हा.
अर्धे झालेत का?
नाही, 2 वर्षाचे.
2 वर्षाचे. किती कूस आणलाय?
त्यांना 5-5 टन सांगितलं.
5-5 टन. बोलीत राहणार.
बोलीत राहणार.
पाहताय मित्रांनो, 5 टनाच्या बोलीत राहतो म्हणतेत गाडीवान. खरेदी करायचं असल्यास कॉन्टॅक्ट करा. कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होईल ना.
कोणत्या गावचे आहेत?
पिंपर नाही.
पेंपर नाही.
लिंबा गणेश.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जीवन परमेश्वर दाभाडे. 80070 70457.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो नेकनूरमध्ये. नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. काय सांगितले गोऱ्याचे? राजा राजा. हो हो.
हा एक काय सांगितले यांची?
सांगतो 70,000 रुपये.
70,000. दातावर दोन दोन दाते चालू जुपणीला रंगेल चालू.
दाताला दोन दोन दात. हा, रिंगीला चालू आहे.
बर, हे तर थांबा, नंबर सांगा तुमचा.
90 49 89 61 58.
ठीक, कमी जास्त होईल ना?
होय ना, आता सौदाला बसल्यावर इकडे तिकडे होईनच की.
बर बर बर. तर पाहता मित्रांनो, 70,000 सांगतेत, 5-10 हजार कमी जास्त करून सौदा करून घ्या. हे पिल्लू 22,000 रुपये त्याचे. बर, ह्याचे?
त्यांचं 25,000 रुपये.